वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा संपूर्ण प्लॅन आपल्याला माहीत असल्याचा दावा करणारे P S I Ranjit Kasale, ज्या नावाची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण राज्यभरामध्ये होत होती, त्याच रणजित कासलेंना अखेर बीड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि रणजित कासलेंना बीड पोलिसांनी ज्या ठिकाणहून ताब्यात घेतलं होतं त्याच ठिकाणी खरं तर मी आत्ता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे जर पाहिलं तर हे तेच हॉटेल आहे ज्या हॉटेलमध्ये काल रात्री रणजित कासले हे स्वतः थांबलेले होते. खरं तर आपल्याला माहिती आहे की रणजित कासले यांनी सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे असतील, बीडचे पोलीस असतील, या सगळ्यांवरतीच खूप गंभीर स्वरूपाचे आरोप ते सुरुवातीपासून करत होते, अनेक धक्कादायक खुलासे करत होते. आणि हे असं सगळंच करत असताना त्यांनी अनेक लोकांवरती खरं तर गंभीर आरोप केले होते आणि मुळात त्यांच्या स्वतःवरती सुद्धा एक गंभीर आरोप होता, जो आरोप होता की त्यांनी एका आरोपीकडून खरं तर काहीतरी पैशांची देवाणघेवाण केली अशा संदर्भातला आरोप त्यांच्यावरती होता. आणि असं सगळंच असताना हेच रणजित कासले फरार झाले. त्याच्यानंतर त्यांचं निलंबन झालेलं होतं. निलंबित झाल्याच्या नंतर ते बरेच कुठे कुठे फिरून आले होते. म्हणजे आपल्याला जसं माहिती आहे की आपण पाहिलं असेल खूप ठिकाणी रणजित कासले फिराले, त्यांनी त्या संदर्भातले रील्स टाकत होते, ते सातत्याने सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असलेले पाहायला मिळत होते आणि बीड पोलीस कुठेतरी आपल्याला मारून टाकतील अशी भीती सुद्धा त्यांना वाटत होती. मात्र असं सगळंच वाटत असताना रणजित कासलेंनी अखेर एक व्हिडिओ बनवला, ज्या व्हिडिओतून त्यांनी सांगितलं की आपण बीड पोलिसांना शरण येणार आहोत. आणि बीड पोलिसांना शरण यायच्या आधी ते कुठे होते तर ते होते दिल्लीमध्ये. दिल्लीची त्यांची फ्लाईट काल दुपारची असून ते संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास पुणे एअरपोर्टला पोहोचतील असं सांगितलं जात होतं. त्या अनुषंगाने पोलिसांनी सगळीच तयारी केलेली होती, पोलीस प्रोटेक्शन मोठ्या प्रमाणात पुणे एअरपोर्टवरती लावलेलं होतं. असं सगळंच असताना खरं तर त्यांची फ्लाईट लेट झाली आणि मग नंतर सव्वा सातच्या पावणे सातच्या फ्लाईटने ते दिल्लीवरून निघाले. रात्री नऊ साडेनऊच्या आसपास ते पुण्यामध्ये पोहोचले आणि पुण्यात पोहोचल्याच्या नंतर माध्यमांशी संवाद साधल्याच्या नंतर थेटपणे ते याच हॉटेलमध्ये आले होते. पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये असलेलं हे सुंदरम हॉटेल आहे. आपण बघतोय की हॉटेल सुंदरम एक्झिक्युटिव्ह असं या हॉटेलचं नाव आहे आणि याच ठिकाणी काल रात्री त्यांनी स्वतः स्वतःच्या नावावरती चेक इन केलेलं होतं. म्हणजे आपण जर या ठिकाणचं रजिस्टर सुद्धा पाहिलं जे रिसेप्शनला आहे त्या ठिकाणी जवळपास पावणे बाराच्या सुमारास अकरा चाळीस ते अकरा पंचेचाळीसच्या सुमारास रणजित कासलेंनी स्वतःच्या नावावरती या ठिकाणी जे आहे ते चेक इन केलं. त्यांनी स्वतःचं नाव सुद्धा या रिसेप्शनला नोंदवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे I D दाखवलेले आहेत. बीड पोलीस स्टेशन असा स्वतःचा ॲड्रेस सुद्धा त्यांनी नोंद केला आहे, स्वतःचा फोन नंबर आहे. आणि असं सगळंच असताना त्याच्यानंतर काही वेळातच खरं तर या ठिकाणी बीड पोलीस जे आहेत ते दाखल झालेले होते.
आणि त्यानंतर बीड पोलिसांनी बराच वेळ इथे येऊन आता आपण बाहेर ज्या गाड्या पार्क दिसत आहेत याच गाड्यांच्या ठिकाणी बीड पोलिसांची सुद्धा एक गाडी उभी होती आणि याच गाडीतून आलेले जे बीड पोलीस होते त्या पोलिसांनी रणजित कासलेंची सगळी चौकशी केली आणि मग त्यांना ताब्यात घेण्याची प्रोसेस जी आहे ती चालू झाली. एक C C T V footage या सगळ्यातलं आपल्याला हाती लागलं होतं. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सुद्धा जो एरिया दिसतोय हाच तो एरिया आहे. याच गेटमधून रणजित कासले यांना पोलीस बाहेर घेऊन जाताना बाहेर इथे एक बीड पोलिसांची गाडी लागलेली होती. त्या गाडीमध्ये रणजित कासलेंना बसून मग मग सगळे हे पोलीस जे आहेत ते बीडच्या दिशेने रवाना झाले. खरं तर आपल्याला पोलिसांना शरण यायचं आहे आणि आपल्या जीवाला धोका असल्यामुळे पुणे पोलिसांनी आपल्याला प्रोटेक्शन द्यावं, पुणे पोलिसांनी आपल्याला ताब्यात घेऊन मग बीड पोलिसांच्या हवाली करावं अशी मागणी जी आहे ती रणजित कासलेंनी केली होती. मात्र पुणे पोलिसांनी असं काहीही केलं नाही. अंदाज होता की त्यांना खरं तर पुणे एअरपोर्टवरूनच कुठेतरी ताब्यात घेतलं जाईल, मात्र तसं काहीही झालं नाही. त्यामुळेच मग ते शेवटी या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांनी तीन चार तास आराम सुद्धा केला आणि त्याच्यानंतर बीड पोलिसांनी इथे येऊन मग बीड पोलिसांना बीडच्या दिशेने रवाना करून घेऊन गेलेले पाहायला मिळतात. आता सध्या रणजित कासले हे बीडमध्ये पोहोचलेले आहेत आणि या सगळ्यानंतर अतिशय महत्त्वाची बातमी अशी आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस महानिरीक्षकांकडून रणजित कासलेंचं आता त्यांना थेटपणे बडतर्फ करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ इथून पुढे ते पोलिसी सेवेमध्ये इथून पुढे नसणार आहेत. खरं तर रणजित कासले यांनी इतरांवरती जे काही गंभीर आरोप केलेले आहेत तशाच पद्धतीचे आरोप रणजित कासलेंवरती सुद्धा आहेत आणि याच सगळ्याच्या अनुषंगाने आता पोलिसांचा तपास चालू आहे. न्याय न्यायप्रविष्ट सगळीच प्रकरणं आहेत, त्यामुळे कुठेतरी आता रणजित कासलेंना बडतर्फ करण्यात आलंय. मात्र त्यांनी जे काही गंभीर आरोप या सगळ्यामध्ये केलेले होते या आरोपांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं असल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता सध्याला तरी बीड पोलिसांच्या ताब्यात अखेर रणजित कासले आहेत आणि रणजित कासलेंनी जे काही दावे केले होते वाल्मिक कराडच्या एन्काउंटरच्या संदर्भातले असतील किंवा दहा लाख रुपये मिळाल्याच्या संदर्भातले असतील, हे दावे खरंच खरे होते का, या सगळ्यावरती पोलिसांचा तपास जो आहे तो आता चालू असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.